शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक असा प्लॉट दाखवणार आहे जो 15 जुलैला लागवड करण्यात आलेला आहे आणि आतापर्यंत चालूच आहे आणि त्यातल्या त्यात जो फळ आहे तो चांगल्या पद्धतीने फुगतो आहे, वजन देतो आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पैसे मिळत आहेत. खरं जर बघितलं तर फक्त 2000 टोमॅटोचे रोपं लागवड करण्यात आलेली आहे आणि या 2000 रोपामध्ये आतापर्यंत त्यांना चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेता आलेलं आहे आणि ते किती घेता आलेलं आहे, कशा पद्धतीने घेता आलेलं आहे, प्लॉट कसा आहे, सविस्तर पूर्ण प्लॉट तुम्हाला दाखवणार आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव ज्ञानेश्वर मार्तंड संधान, मुक्काम पोस्ट सोनजांब, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझ्याकडे 3 एकर क्षेत्र आहे. त्यात मी 5 बिघे द्राक्षबाग लावलेली आहे आणि 1 बिघा टोमॅटो शेती केलेली आहे. दरवर्षी मी साधी टोमॅटो लावतो, यावर्षी ग्राफ्टेड हुंडी लावलेली आहे. शेतकरी बंधूंनो, मी 1 बिघ्यामध्ये जवळजवळ 2000 रोपं लावलेले आहेत आणि रोपाचं अंतर 9 बाय 1.5 वर आहे. मी आतापर्यंत 700 प्लस कॅरेट काढलेले आहेत त्यात आणि आतापर्यंत फळ बघू शकता तुम्ही, भरपूर प्रकारे फळ अजून लागलेले आहे झाडांना. सुरुवातीला तांबट्यांना खूप त्रास झाला, खर्च खूप आला, त्यामुळे कट करणं, मजुरी खूप जायची, असं वाटायचं टोमॅटो लावून पस्तावा आलाय. पण आज त्याचं महत्व कळालं का भाव वाढल्यानंतर जेव्हा ते बेनिफिट द्यायला लागलं का चारच खोड्यात पूर्ण पहिल्या फळाची इतके त्यांनी चार खोड्यात पैसे दिले आणि भाव पण सगळ्यात जास्त भेटला, त्याचा फायदा झाला. म्हणजे मी सुरुवातीला असा विचार करत होतो ग्राफ्टेड तांबटी लावायचीच नाही, पण आज असा विचार करतो ग्राफ्टेड शिवाय काही लावायचं नाही, म्हणजे त्याचा फायदा आहे. आणि अजून 2 महिने तांबटी कशी चालेल यासाठी प्रयत्न करतोय. त्यामुळे ते जाधव सरांचं मी आता कन्सल्टन्सी पहिल्यापासून घेतोय आणि आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली 2 महिने प्लॉट कसा चालेल याचे प्रयत्न करणार आहेत. या टोमॅटोचा फायदा असा आहे, याच्यात वजनाला खूप या टोमॅटोचा फायदा आहे. आणि आपण जे खटकी लेवल कॅरेट भरतो, या टोमॅटो जर टाकल्या तर खटकी लेवलच्या खालीच 20 किलो कॅरेट भरतं, म्हणजे वजन सुद्धा खूप आहे ग्राफ्टेड टोमॅटोला. त्या व्यापारीने हात लावल्या लावल्या व्यापारी सोडतच नाही. टोमॅटोमध्ये कडकपणा इतका आहे का कुठल्याही मंडीला चालणारा माल आहे या ग्राफ्टेड टोमॅटो. त्यामुळं आणि 70 रुपये कॅरेट झालं तेव्हा सुद्धा आम्ही याच्या फवारण्या बंद केल्या नाही, त्याच्यामुळे त्याचा आज बेनिफिट पाहायला भेटतोय. आणि ग्राफ्टेड तांबट्याचा फायदा असा आहे का शेंड्यापर्यंत फळ फुगतंय. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता टोमॅटोचं फळ बुडापासून तर ते शेंड्यापर्यंत फुगतंय कसं. आणि ह्या टोमॅटोचं असं आहे, मी सुरुवातीला जितक्या जाळ्या काढल्या तितक्याच जाळ्या मला दुरीनं दिलेल्या आहेत, पण पैसे जास्त झाले दुरीचे. पहिल्या टोमॅटोला भाव भेटला, कमी भेटला, त्याच्यामुळं त्यात पैसे थोडे कमी झाले, पण तेवढ्याच जाळ्या दुरीनं दिल्या, दुरीच्या पण तेवढ्याच जाळ्या निघाल्या. आणि शेंड्यापर्यंत आतापर्यंत 20 तोडे झाले आमचे, त्यात पूर्ण एक्सपोर्टलाच माल जातोय. असं नाही का आम्ही लोकल माल विकतोय, पूर्ण टोमॅटो एक्सपोर्टच केलेली मी.
कंपनीला ॲग्रीमेंट केलेलं आहे, त्यांना पूर्ण एक्सपोर्टच टोमॅटो दिलेली आहे. आणि ग्राफ्टिंगचा आणि साध्या टोमॅटोचा खूप मोठी तफावत जाणून आली. दरवर्षी आम्ही साधी टोमॅटो लावतो, ती 2 महिन्यात खराब होऊन जाते. ही टोमॅटो 4.5 महिने होत आले, पण अजून चांगलीच आहे. त्यात कुठलंही खराबी आलेली नाही किंवा फळसुद्धा बारीक पडलेलं नाही. त्यामुळं त्याचं ग्राफ्टिंगचं बेनिफिट आहे आज असं जाणवलंय. सुरुवातीला लावलं तेव्हा आम्हाला त्याचा त्रास होत होता, असं वाटत होतं का याचा फायदा होणार नाही. पण आज जेव्हा त्याचं उत्पन्न देत आहे तेव्हा जाणवायला लागलं का त्याचा फायदा आहे कुठं ना कुठं. मग एक आहे, आपण भाव कमी झाला मग फवारण्या बंद केल्या पाहिजे. भरपूर लोकांनी भाव कमी झाल्यानंतर फवारण्या बंद केल्या. आम्ही फवारण्या किंवा लिक्विड खतं हे चालूच ठेवलेले होते प्लॉटला, त्यामुळं आतापर्यंत त्याची पत्ती आम्ही टिकून ठेवण्यात यशस्वी झालो. आणि ही टोमॅटो आज तुम्ही अशी बघताय, अजून 15 दिवसांनी याच्यात अजून चेंज होऊन परत आम्ही सरांना व्हिडिओ काढायला लावू, परत आम्ही सरांना सांगू की याच्यात काहीतरी चेंज झाल्यानंतर पण तुम्हाला त्याची माहिती देऊ. त्यामुळं पुढच्या वर्षी विचार करून लोकांनी ग्राफ्टेड टोमॅटो लावलं पाहिजे, हेच मी सांगेल सांगताना. धन्यवाद.